नेक्स्ट पहा, एका वर्गातील विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी 67 आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण दुप्पट झाल्यास नवीन सरासरी काढा. पहा, आता एकदम सोपं आहे. गुणांची सरासरी सध्याची किती आहे? सध्याची गुणांची सरासरी आहे 67. आता काय केले, प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण दुप्पट केले, मग त्याला कितीने गुणायचं? 2ने. बेसाती 14 4, हातचा आला 1, साडे दोन्ही 12 आणि 1 13, 134. म्हणजे नवीन सरासरी किती आली? 134. अतिशय सोपी पद्धत आहे. चला पुढे जाऊया. भागाकाराच्या एका गणितामध्ये भाजक हा भागाकाराच्या 5 पट आणि बाकीच्या 3 पट आहे. जर बाकी 45 असेल तर भाज्य किती? आपल्याला काय काढायचं आहे? भाज्य. आता बघा, बाकी किती आहे? 45. आपल्याला काय सांगितलंय? भाजक हा भागाकाराच्या 5 पट आणि बाकीच्या 3 पट. बाकीच्या 3 पट करू. 5 त्रिक 15, 5 हातचा आला 1, 4 2 4 त्रिक 12 आणि 1 13. म्हणजे 135 आपला काय आलेला आहे? भाजक. भाजक किती आला आहे आपला? 135. आता पुढे बघा, भाजक हा भागाकाराच्या 5 पट आहे, म्हणजे भागाकारापेक्षा मोठा काय आहे? भाजक. आणि तो किती आहे? 5 पट. म्हणजे 135ला 5ने भागा, 5 दुने 10, 5 7 35. म्हणजे पहा आपला भागाकार किती आलाय आता? भागाकार आलाय आपला 27. बाकी किती आहे आपल्याकडे? बाकी आहे 45. आपल्याला काय काढायचं आहे? भाज्य. आपल्या सर्वांना सूत्र माहीत असेल, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता भाजक होता 135, त्याला द्यायचा 27ने भाग देऊ. 7 5 35 5, 7 4 3, 7 त्रिक 21, 22 23 24, 4 हातचे आले 2, 7 1 7 आणि 2 9, 0 0, बे पंचे 10, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, बे 1 बे 5 4 16 3, 3645. हां, आणि आपली बाकी किती होती? 45. त्याच्यात 45 मिळवा, 5 5 9 6 3, 3690. म्हणजे आपला भाज्य किती आहे मित्रांनो? 3690. या ठिकाणी फक्त लक्षात ठेवा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. पुढे जाऊया. एक व्यक्ती वार्षिक 14% दराने 8,700 रुपये रक्कम एका बँकेत गुंतवतो. 13 वर्षानंतर त्याला एकूण किती रक्कम मिळेल? पहा, आपल्याला काय काढायची? एकूण रक्कम काढायची. त्यासाठी आपण आधी काय करूया? सरळ व्याज काढून घेऊया. सरळ व्याज किती येते बघा, दर आहे 14%, रक्कम गुणवली 8,700, कालावधी आहे 13 वर्ष, छेद 100, 0 0 0 गेला. आता पहा, 14 गुणिले 13 करून घेऊ. 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52 2, हातचे आले 5, 13 1 13, 13 5 18, 182, 182ला 87ने गुणूया, 7 2 14 4, हातचाला 1, 8 7 56, 56 आणि 1 57, 7 हातचाले 5, 7 5 12, 0 0, 8 2 16, 6, हातचाला 1, 8 8 64 आणि 1 65, 5, हातचाले 6, 8 1 8, 8 आणि 6 14, 4 3 13, 6 2 8, 4 आणि 1 5, 15,834. पहा सरळ व्याज किती आलं त्याचं 15,834. आपल्याला काय विचारलंय, एकूण रक्कम किती, म्हणजे आपल्याला काय विचारलेले आहे या ठिकाणी, रास विचारलेले आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता पहा मुद्दल किती होती आपली 8,700, व्याज किती आलंय 15,834. 4 3 7 7 15 5 हातचाला 1, 8 आणि 1 9 4 14 4 हातचाला 1 24, 24,534 हे काय होणार आहे, त्याला 13 वर्षानंतर रक्कम मिळणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय झालं आपलं उत्तर. पुढचं उदाहरण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांनाही काय होईल या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर सुरुवात करूया. पहा आता पुढचा प्रश्न असा आहे की पहिल्या 169 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची सरासरी किती असेल. पहा क्रमवार पहिल्या 169 जर क्रमवार संख्या असतील, कशा असतील क्रमवार, तर त्याचं सूत्र लक्षात ठेवा, n अधिक 1 दुसऱ्या कंसात 2n अधिक 1 भागिले 6 हा काय त्याचा फॉर्म्युला आहे. आता या ठिकाणी n म्हणजे काय, n म्हणजे एकूण संख्या, n म्हणजे काय एकूण संख्या ही लक्षात असू द्या. आता एकूण संख्या किती आहेत पहा 169, 169 आणि 1 किती झाले 170 गुणिले 2n म्हणजे 169 गुणिले 2, बेनऊ 1808 हातचाला 1, बेसक 12 आणि 1 1303 हातचाला 1, बे एक 52 आणि 1 3, 338 अधिक 1 339 छेद 6. 3 भाग देऊ, 3 2 6, 3 1 3, 3 1 3, 3 त्रिक 9, बे आठी 16, खाली उरला 1, बे पंचे 10, म्हणजे इथं कोण उरलं 85 गुणिले 113, 113 गुणिले 85चा गुणाकार करून घेऊया. 5 त्रिक 15 5, हातचा आला 1, 5 1 5 आणि 1 6, 5 5 0, 8 त्रिक 24 4, हातचे आले 2, 8 1 8, 8 2 10 0, हातचा आला 1, 8 1 8 आणि 1 9, 5 6 4 10, 5 आणि 1 6, 9605. हे काय झाली 169 नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची सरासरी, म्हणजे पर्याय क्रमांक 1 काय झालं आपलं उत्तर. या ठिकाणी लक्षात ठेवा, जर सरासरी सांगितली तर कशी काढायची, एन अधिक 1 दुसऱ्या कंसात 2n अधिक 1 छेद 6. एन म्हणजे काय या ठिकाणी आहेत एकूण संख्या. आता पुढचे पहा, प्रमाणावर दिलेलं आहे, जर एक्स हा वायच्या व्यस्त प्रमाणात असेल आणि एक्स बरोबर 6 असताना वाय बरोबर 10 असेल तर वाय बरोबर 20 असताना एक्सचे मूल्य शोधा. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, जर प्रमाण हे व्यस्त असेल, व्यस्त प्रमाण म्हणजे काय, एक राशी वाढली असता दुसरी राशी काय होणे, कमी होणे. एक राशी वाढली असता दुसरी राशी कमी होते तेव्हा ते प्रमाण कसं असतं, व्यस्त. आणि व्यस्त प्रमाणात आपण काय करतो, गुणाकार. आता पहा, एक्सची किंमत आहे 6, वायची किंमत आहे 10. 6 गुणिले 10 बरोबर किती आलं, 60. आता ह्या ठिकाणी दिले वाय बरोबर 20 तर एक्स बरोबर किती. पहा कशा प्रमाणात आहे, व्यस्त प्रमाण आहे. जर वाय बरोबर 20 असेल तर एक्स बरोबर किती येणार, 20 गुणिले 3 बरोबर 60, कारण 6 गुणिले 10 बरोबर 60 म्हणजे 20 गुणिले 3 बरोबर 60, म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय झालं आपलं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 1390 प्रति 100 या दराने 400 आंब्यांची खरेदी केलेली आहे आणि 940 रुपये नफ्याने विक्री केलेली आहे, तर आंब्याची प्रति डझन विक्री किंमत काढा. मित्रांनो, आपला जो ICDSचा पेपर झाला होता अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा, त्या पेपरमध्ये सुद्धा हेच गणित होतं, फक्त काय होतं नंबर वेगवेगळे होते, पण जो टाईप आहे तो सेम होता. त्यामध्ये आपण हे तुम्हाला स्पष्ट करून सांगितलं होतं. आता बघा की 100 आंब्यांची किंमत आहे 1390 आणि 940 रुपये नफ्याने विक्री केली. पहा, 940 हा 100 आंब्यांचा नफा नसून हा 400 आंब्यांचा नफा आहे, म्हणजे भागिले 4 करा, 4 दुने 8, खाली उरला 1, 4 त्रिक 12, खाली उरले 2, 4 पंचे 20, म्हणजे 235 हा काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आता आपल्याला काय विचारलं आहे, विक्री किंमत प्रति डझन विक्री. मग आता आधी आपण विक्री किंमत काढून घेऊ. 1390 अधिक 235 करा, कारण विक्री किंमत आपण कशी काढतो, खरेदी किंमत अधिक नफा. 5 9 3 12 2 हातचा आला 1, 3 आणि 3 6, एकाशे एक, 16 रुपये 25 पैसे काय झाली ही 1625 रुपये हे झाले 100 आंब्यांची किंमत आणि 16 रुपये 25 पैसे ही झाली एका आंब्याची किंमत. आता आपल्याला डझन विचारलेला आहे, म्हणजे 1625ला 12ने गुणा, कारण एक डझन म्हणजे 12 आंबे. 12 25 60 0, हातचे आले 6, 12 दुने 24 आणि 7 3 0, हातचे आले 3, 12 सक 72 आणि 3 75 5, हातचे आले 7, 12 1 12, 12 आणि 7 19, 195. म्हणजे कशी त्यांनी डझन विक्री केलेली आहे, 195 रुपये.
पुढचं गणित पहा, हे भूमितीवर आधारित होतं. चिकन मातीपासून बनवलेल्या एका शंकूची उंची 24 सेमी आणि पायाची त्रिज्या 6 सेमी आहे. त्याचा आकार बदलून गोल तयार केला तर त्या गोलाची त्रिज्या किती? काय दिलेलं आहे आपल्याला? शंकू दिला आहे आणि तो शंकू वितळायचा आणि त्याच्यापासून काय करायचं किंवा त्याचा आकार बदलायचा, त्याच्यापासून गोल तयार करायचा. अतिशय सोपा आहे पहा. आता हे आपल्याला काय काढायचे? गोलाची त्रिज्या काढायची. आणि हे बघा, शंकू वितळायचा आहे किंवा त्याचा आकार बदलायचा आहे आणि काय तयार करायचं आहे? गोल तयार करायचा. आता कसं आहे बघा, सर्वप्रथम काय करायचं आपल्याला? शंकूचे घनफळ काय आवश्यक आहे? शंकूचे घनफळ. हा घन वितळायचा आहे किंवा त्याचा आकार बदलायचा आणि आपल्याला काय बनवायचं आहे? गोल. मग ह्या ठिकाणी घ्यायचं गोलाचे घनफळ. काय घ्यायचं? गोलाचे घनफळ. आता शंकूचे घनफळाचं आपल्या सूत्र लक्षात असलं पाहिजे. पहा, शंकूचे घनफळाचं सूत्र आहे 1/3 पाय आर वर्ग एच आणि गोलाचे घनफळ सूत्र काय आहे? 4/3 पाय आर घन. मित्रांनो, कालच्याच व्हिडिओमध्ये आपण गोलाच्या घनफळावर आधारित गणित पाहिलं होतं, त्याच टाईपमधलं हे गणित परीक्षेला विचारलेलं होतं. आता पहा, पाय गेला पाय गेला, 3 गेला 3 गेला. आता इथं कोण उरलं? आर वर्ग एच. आता बघा, शंकूची उंची 24 आहे आणि त्रिज्या किती आहे? 6. म्हणजे इथं येणार 6चा वर्ग गुणिले एच किती आहे? 24. इथं उरले 4 गुणिले आरचा घन. आता पहा पुढे 6 6 36 गुणिले 24, 4 इकडे गुणिले इकडे आलं काय झाले? भागिले बरोबर आर घन, 4 9 36. आता इकडे येऊया, आर घन बरोबर 24 गुणिले 9, आर घन बरोबर 9 चौक 36 6 हातचे आले 3, 9 2 18 3 21, 216. तर पहा मित्रांनो, आर घन किती आला? 216. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं की वर्ग आणि घन हे पाठच करून ठेवा. तर 216 हा कशाचा घन आहे? हा 6चा घन आहे. म्हणजे आपण घनमूळ घेतलं तर आर बरोबर किती आली? 6. म्हणजे हा जो नवीन गोल होणार आहे ह्या गोलाची त्रिज्या किती असणार आहे? 6 सेमी. पुढे जाऊया. पुढचं गणित पहा, सरळ व्याजावर आधारित आहे. एका रकमेचे 2 वर्षांचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1800 व 1890 आहे, तर ती रक्कम किती दसादशी दराने ठेवली होती? पहा, आपल्याला काय काढायचं? दर काढायचा आहे. एकदम सोपं आहे मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी कसे असते? प्रत्येक वर्षी हे सारखे असते. नंबर 2, पहिल्या वर्षी जो पहिलं वर्ष असतं, पहिल्या वर्षी सरळ व्याज व चक्रवाढ व्याज काय असतात? सारखे असतात. चक्रवाढ व्याज काय असतात? ते सर्व सारखे. आता पहा या ठिकाणी सरळ व्याज व चक्रव्याज अनुक्रमे 800 होतं. आता आपण जर पाहिलं तर सरळ व्याज पहिल्या वर्षी आलं 900 रुपये, दुसऱ्या वर्षी पण किती आलं 900, 900 900 1800. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की प्रत्येक वर्षी सारखं असतं. आता चक्रवाढ व्याज बघा, पहिल्या वर्षी किती आलं 900, 2 वर्षाचं मिळून किती होतं 1890. दुसऱ्या वर्षाचं बघा 900, 1890, म्हणजे 900मध्ये किती मिळवायचे आहेत आपल्याला 90. पहा हे 900 आणि हे किती झाले 990, या दोघांची बेरीज किती किती येते 1890. मग हे जे 90 रुपये आहेत हे 900च्या किती टक्के आहेत, तर हे 900चे आहेत 10%. समजलं? 900च्या किती टक्के आहेत ते वरचे 90 रुपये 10%. म्हणजे ती रक्कम त्यांनी किती टक्के दसादशी दराने ठेवली होती 10%. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एक व्यक्ती त्याच्या उत्पन्नाच्या 60% बचत करते, जर त्याचा खर्च 440 रुपये असेल तर त्याचे उत्पन्न किती? अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो. बघा, बचत आहे त्याची 60% आणि 40% काय आहे त्याचा खर्च, आणि त्याचा खर्च किती आहे बघा या ठिकाणी 440 रुपये. पहा 40% म्हणजे 440 रुपये, तर 100% म्हणजे किती रुपये? तिरकस गुणाकार करून घ्या, 100 गुणिले 440 छेद 40 बरोबर x. 0 गेला 0 गेला, 4 1 4, 4 1 4, 100 गुणिले 11 म्हणजे 1100, म्हणजे त्याचे उत्पन्न किती आहे 1100. मित्रांनो आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न आपण पाहूया. पहा, कंसात 15चा वर्ग वजा 9चा वर्ग कंस पूर्ण कंसाचा 3/2 गुणिले 216चा 2/3 भागिले 1/2चा ऋण 3. आता पहा, आता हा जो कंस दिला आहे तो सोडून घेऊया. 15चा वर्ग 225 वजा, काय करा मित्रांनो फटाफटा खाली एक तुम्हाला सोपी पद्धत सांगतो, लगेच इथल्या इथं 225 वजा 81, 5 मधून गेले 4, 8 आणि 4 12, 144. लगेच आपल्या ठिकाणी लिहून घ्या 144चा 3/2 गुणिले, आता बघा इथं काय 216 हा तसं लिहून घ्या, 216चा 2/3 भागिले 1/2चा ऋण 3. आता पहा हे 2 आहेत, हे 2 म्हणजे याचा अर्थ काय होतो, जे वर्गमूळ आहे ते वर्गमूळ आपण 1/2 असं लिहितो किंवा वर्ग 1/2 असं लिहितो. तर मग सांगा 144 हा कोणत्या संख्येचा वर्गमूळ आहे, 12चा. ते घेऊन टाकू, इथं आला 12चा घन. आता बघा हे 3 म्हणजे काय आहे, घनमूळ आहे. मग 216 हा कोणत्या संख्येचा घन आहे, तर 6चा घन आहे. 6 कोण उरलं 2, आता भागिले 1, 2चा घन बेदुने 4, 4 दुने 8, 1 छेद 8, ऋण किती येणार 1 छेद 8. आता 1 छेद 8 आलं. आता बघा 12चा वर्ग 144 गुणिले 12, 6चा वर्ग 36 भागिले 8, 4 दुने 8, 4 त्रिक 12, बे एक बे, बे आठी 16, 144 गुणिले 18 दुने 36, 18 त्रिक 54. किती करायचं आपल्याला? 144 गुणिले 54, याचं उत्तर येतं 7766. म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय झालं हे आपलं उत्तर. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.